नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पंचावन्न लाख नव्वद हजारांचा गुटखा जप्त, खंडणी विरोधी पथकाची कारवाई. कर्नाटक मार्गे भिवंडीतील गोडाऊनमध्ये अवैधरित्या आणण्यात आलेला पंचावन्न लाख नव्वद हजारांचा गुटखा ठाणे खंडणी विरोधी पथकाने पकडलाय. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून यात एक कंटेनरही ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील यांनी दिली. या प्रकरणी शरीफ साब अब्दुल गौ सावनूर वयवर्ष बत्तीस, धंदा ड्रायव्हर, राहणार शिगाव कर्नाटक व असाक अहमद अनवर साब निजामी वयवर्ष पस्तीस, धंदा ड्रायव्हर, राहणार कर्नाटक यांना अटक करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालू राहणार नाहीत, तसेच पाहिजे आरोपी पकडण्याबाबत मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्या अनुषंगाने खंडणी विरोधी पथकातील पोलीस शिपाई अरविंद शेजवळ यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर एकोणतीस मार्च रोजी रात्री साडे दहा वाजताच्या सुमारास राजलक्ष्मी कंपाऊंड यम गोडाऊन लगत असलेल्या सार्वजनिक रस्त्यावर दोन्ही आरोपी कर्नाटक मार्गे गुटखा घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने सापळा रचून दोघांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला, तंबाखू, जर्दा असा चाळीस लाख ऐंशी हजारांचा माल व कंटेनर असा मिळून पंचावन्न लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता तो माल भिवंडी मार्गे इतर ठिकाणी पाठवला जाणार होता. अटक आरोपींना चार एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त विशेष कार्यदल गुन्हे शाखा ठाणे शहरचे शेखर बागडे यांनी दिली आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, ठाणे.